छत्रपती शिवाजी महाराज यांचे कर्तृत्व अफाट असून छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध लढणारे स्वाभिमानी राजे होते. त्यांची लढाई कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नव्हे तर अन्यायाच्या विरोधात होती, असे प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीच्या निमित्ताने शिवसृष्टी येवला येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष अंबादास बनकर, प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्यासह पदाधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने लढा देत जनतेवर अन्याय करणाऱ्यांना धडा शिकवला. त्यांची युद्ध नीती ही जगात अभ्यासली गेली, तिचा वापर आजही केला जातो. त्यांनी सर्व जाती धर्मांच्या मावळ्यांना सोबत घेत स्वराज्य निर्माण केलं. त्यांची लढाई ही कुठल्या जाती धर्माच्या विरोधात नाही तर अन्यायांच्या विरोधात होती. शेतकऱ्यांना न्याय देणारे जगातील पहिले राजे होते. त्यांचे विचार, त्यांचे कार्य आपण सर्वांनी पुढे न्यायला हवे, असे आवाहन त्यांनी यावेळी उपस्थित शिवप्रेमींना केले. यावेळी मराठी चित्रपट मालिका कलावंतांनी संगीत महानाट्याचे सादरीकरण केले. या अतिशय भव्य दिव्य संगीतमय महानाट्यातून महाराष्ट्राचे आराध्य दैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवशौर्य गाथा उघडली गेली. तसेच यावेळी आयोजित फायर शो मधून शिवप्रेमींनी नेत्रदीपक सोहळा अनुभवला.
हे राज्य माझं नाही, हे राज्य रयतेचं राज्य आहे, लोकांचं राज्य आहे, लोकराज्य आहे. आणि हे स्वराज्य स्थापन करण्यासाठी महाराजांच्या सर्व सैनिकांना आपण मावळे म्हणायचे. याचा अर्थ असा, ज्या सैन्यामध्ये सर्व समाजाचे लोक आहेत, सर्व धर्माचे लोक आहेत, मराठा आहे, साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी, न्हावी, ब्राह्मण आहेत, दलित समाजाचे आहेत, सगळेच आहेत. रायप्पा महार आहे, बाजीप्रभू देशपांडे आहे, सिद्धी हिलाल इब्राहिम खान आहे, मदारी मेहतर आहे, तानाजी मालुसरे आहे, बहिर्जी नाईक आहे. अनेकांनी प्राणार्पण त्या स्वराज्यासाठी दिलं. महाराजांची लढाई ही कुठल्याही जातीच्या विरुद्ध नव्हती, कुठल्याही धर्माच्या विरुद्ध नव्हती. अफजल खानाला भेटायला गेले महाराज आणि त्याचा जो वध केला, त्यावेळेला महाराजांच्या बाजूने लढणारे वकील हे मुस्लिम होते, गाझी होते.
महाराजांना जीव वाचवणारे लोक लहान लहान समाजाचे होते. महाराजांची लढाई होती ती अन्यायाच्या विरुद्ध होती. मोगलांच्या पदरी सुद्धा ते आहेत. आपल्या महाराष्ट्रातले हिंदू कितीतरी सैनिक आणि सेनापती होते आणि महाराजांच्या पदरी जो 13 मुस्लिम आणि बाकीचे सगळे आपले मावळे होते. मला एकच सांगायचं, महाराजांना आपण कोणी लहान करता कामा नये. महाराज अन्यायाच्या विरुद्ध, महिलांचं संरक्षण झालंच पाहिजे महाराजांनी सांगितलं. शेतकऱ्यांना न्याय देणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज. शेतकऱ्यांना चारा देण्यासाठी पैसे नसतील, दुष्काळ पडलेला आहे, अवकाळी पाऊस आलेला आहे, चारा महाग, सैन्य लढाईला चाललं, शेतकऱ्याच्या भावीच्या बेटाला सुद्धा हात लावायचा नाही, हा हुकूम महाराजांचं जे आहे हे राज्य, महाराष्ट्र राज्य जे आहे ते महाराजांच्याच ती जी शिवप्रतिमा आहे ती धारण करूनच हे महाराष्ट्र राज्य पुढे जात आहे. महाराजांचं हे काम, हे कर्तृत्व अफाट आहे. अमेरिकेनं तर व्हिएतनाममध्ये लढा दिला कित्येक वर्ष, पण व्हिएतनामी सैनिकांनी महाराजांच्या गनिमी काव्यानं लढाई लढली आणि शेवटी अमेरिकेला परत जावं लागलं. हे युद्ध नीती आज जगात अभ्यास केली जाते. महाराजांच्या बद्दल किती बोलावं तेवढं कमी आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त एक दिवसाकरता महाराजांचं आठवण करायची नाही. महाराजांचा शिवरायाचा स्वराज्य आठवावे रूप शिवरायाचा आठवावा प्रताप, हे रोज आपण लक्षात ठेवलं पाहिजे की देशासाठी अन्यायाच्या विरुद्ध लढणारा हा स्वाभिमानी राजा आणि राज्य स्थापन झाल्यानंतर सगळ्यांना न्याय देणार हा राजा, याची आठवण आपण रोज केली पाहिजे. त्याप्रमाणे वागण्याचा एक सूतभर जरी प्रयत्न केला महाराज कोणी होऊ शकत नाही. महाराज छत्रपती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव, दुसरे नाही. राजे किती झाले? हजार झाले की नाही? हजारो देशात फक्त महाराज सगळ्यांच्या आठवणीत आहे, फक्त महाराजांची जयंती साजरी होते आहे. म्हणून आपण सगळ्यांनी महाराजांच्याच जे कर्तृत्व आहे ते लक्षात ठेवून आपलं येवला मतदारसंघ, आपलं राज्य, आपला देश सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी, प्रगती साधण्यासाठी आपण काम करूया. अन्याय सहन करायचा नाही, अन्याय दुसऱ्यावर करायचा नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सगळ्यांनी एकदा जोरात घोषणा, जय शिवाजी, जय भवानी. काय आवाज काय झाला? जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.